महाविकास आघाडीचं सरकार असताना राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी या चव्वेचाळीस कोटीच्या पाईपलाईनला तत्वता मान्यता दिली होती युवती आष्टी बंधाऱ्यावरून ही पाईपलाईन येणारी पाइपलाईन मौ शहराच्या पाण्याचा प्रश्न मिटणारी ही पाईपलाईन पण या पाईपलाईनमध्ये गोड बंगाल खऱ्या अर्थानं या ठिकाणी करण्यात आलेला आहे हे आता उघडकीस आलेलं आहे कारण हे गंजलेले कुजलेले भंगारमधले पाईप आणलेले आहे याच्यावर कलरची कोटिंग केलेली आहे आणि आतून केमिकलची कोटिंग केल्यामुळं ते केमिकलची कोटिंग हातानं निघा लागलेली आहे भविष्यामध्ये ते पाण्यामध्ये वाहत्या पाण्यामध्ये मिसळून ते टाकीमध्ये जाणार टाकीतलं पाणी नळामध्ये येणार नळातलं पाणी आपल्या डेऱ्यामध्ये रांजणामध्ये येणार टाकीमध्ये येणार तळशीमध्ये येणार आणि ते आपल्या पोटात जाणार आणि त्याच्यामुळं येणाऱ्या भविष्याच्या काळामध्ये असलेल्या पाईपलाईनची जर कुटिंग करून टाकली तर कॅन्सरचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे म्हणून मी नगरपालिकेला पत्र दिलेलं आहे या सगळ्या पाईपलाईनला चौकशी केली पाहिजे नवीन पाईपलाईन असल्यानंतर त्याचा कलर उडायला नंतर हात पाईप निघा लागलेला आहे एकच पाईप तीन तीन ठिकाणी फुटलेला आहे त्याला पॅच मारलेला आहे अशा प्रकारे जुन्या भंगार मधली आणलेली पाईप लाईन त्याला कलरचं कोटिंग करून आय एस आय मार्क दाखवण्यात आलेला आहे आणि आतून त्याला केमिकलचं कोटिंग दिलेलं आहे म्हणून मह नगरपालिकेचे मुख्य अधिकारी असतील कलेक्टर असतील नगरविकास मंत्री असतील यांच्याकडे सगळ्याकडे तक्रारी केली जाणार आहे आणि कायद्यानं याची चौकशी करून या ठेकेदारावर गुन्हा दाखल करून योग्य ते शासन या ठेकेदाराला झालं पाहिजे अशा प्रकारची मागणी करणार आहे कारण महोळ शहरातल्या चाळीस हजार लोकसंख्येच्या जीवाशी खेळण्याचं काम ही नगरपालिका आणि ठेकेदार करत आहे त्यामुळं आपल्या माध्यमातून महोळ शहरातल्या जनतेला व या जिल्ह्यातल्या प्रशासनाला समजावं म्हणून या ठिकाणी आपल्यासमोर व्यक्त होत आहे